यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे.
नमस्कार, मी नीलम वसंत गोंधळी, राहणार मार्गताम्हाणे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मी प्लास्टिकपासून ऑइल काढण्याचा व्यवसाय चालू केलेला आहे. त्याला पायरोलिसिस ऑइल म्हणतात. ही संकल्पना माझी मैत्रीण जी तळेगाव दाभाडेची ज्योती जाधव आहे यांच्या संकल्पनेतून मी हा प्रोजेक्ट चालू केलेला आहे. या प्रोजेक्टसाठी मला जनता सहकारी बँकेने आर्थिक सहाय्य केलेलं आहे. आज जनता सहकारी बँकेचं अमृत महोत्सवी वर्ष साजरं करत असताना मला निश्चितच आनंद होतोय की जनता सहकारी बँकेने अनेक लोकांना उद्योग व्यवसायामध्ये आर्थिक खूप मदत केलेली आहे. त्यामुळे खूप जणांचे आर्थिक उद्योगधंदे मोठ्या प्रमाणात चालू आहेत. जनता बँकेचं सहकार्य मिळाल्यामुळेच मी हा उद्योग चालू करू शकलेले आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी जनता सहकारीला धन्यवाद तर देतेच, पण त्यांच्या अमृत महोत्सवी जे वर्ष साजरं करतायत भूपाली इंडस्ट्रीज कडून खूप खूप मी शुभेच्छा देते. आता हा व्यवसाय चालू करत असताना मी 2023 मध्ये 14 नोव्हेंबर 2023 मध्ये भूमिपूजन केलं आणि त्याच्यानंतरच माझ्या व्यवसायाची खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. सर्व प्रोजेक्ट पूर्ण करायला मला जवळजवळ 7 महिने लागले. त्याच्यानंतर मी प्रोडक्शनला सुरुवात केली. अजून प्रोडक्शन म्हणजे थोडं ट्रायल बॅच, पाऊस याच्यामुळे अजून पाहिजे तशी गती मिळालेली नाहीये, पण हा उद्योग अतिशय चांगला आहे. आणि याची प्रोसेस अशी आहे की आम्ही जे रॉ मटेरियल आहे ते वापीतून आणतो, गुजरातमधून. तर जे वेस्ट असतं त्याच्यापासूनच आपण हे ऑइल बनवतो. ते तिकडून रॉ मटेरियल आणल्यानंतर आम्ही ते आमची जे मशिनरी आहे, तो मोठा रिॲक्टर आहे 15 टनचा, त्या 15 टनच्या रिॲक्टरमध्ये टाकतो आणि त्याला बर्नरने हिटिंग करतो. बर्नरने हिटिंग करताना ही प्रोसेस व्हायला जवळजवळ 20 एक तास लागतात. एकदा एक बॅच लावल्यानंतर 20 तास लागतात आणि त्याच्यामध्ये 10 ते 12 टन माल जातो. 15 टनचा रिॲक्टर आहे, पण पूर्ण फुल करू शकत नाही आपण. आणि त्या ह्याचं जवळजवळ 7000 लिटर वगैरे आपल्याला ऑइल मिळतं एका बॅचचं. अशा आपण एका बॅचला 20 तास लागत असल्यामुळे दिवसाला आपण रोज कंटिन्यू बॅच नाही घेऊ शकत, पण आपण ती बॅच 15 ते 16 बॅच आपल्या महिन्याला व्हायला पाहिजेत. अजून आमची त्या प्रमाणात गती झालेली नाही, पण आता हळूहळू तो व्यवस्थित प्रगतीपथावर चाललेला आहे बिझनेस. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जे उद्दिष्ट आहे की उद्योगधंदे आपल्या देशामध्ये आले पाहिजेत आणि त्याच्यातून प्रत्येकजण आपला व्यवसाय सुकर करता आला पाहिजे, म्हणून त्यांनी बँकांसाठी सुद्धा की कोलेट्रल न घेता तुम्ही त्यांना लोन द्या, 5 करोड पर्यंतची जी संकल्पना ठेवलेली आहे की आपला देश महासत्ताक बनवण्याच्या दृष्टीने त्यांनी जी पावलं उचललेली आहेत ती नक्कीच ती यशस्वी होतील असं मला वाटतं. बँकेने म्हणजे एवढा मोठा प्रोजेक्ट एखादी महिला करते, तिच्या पाठीशी खंबीरपणे जनता सहकारी बँक उभी राहिली. जनता सहकारी बँकेमध्ये माझ्या मैत्रिणीचं प्रपोजल आधी झालेलं होतं, त्यामुळे बँकेला सगळा प्रोजेक्ट माहिती होता, त्यामुळे मला खूप त्रास कमी झाला. तर त्या मैत्रिणीला जास्त समजावून सांगितलं का हा नवीन प्रोजेक्ट होता, बँकेलाही नवीन होता, आम्हालाही नवीन होता.
पण तो प्रोजेक्ट अतिशय उत्तम आहे, त्याला मागणी चांगली आहे, त्यामुळे त्याची अडचण कुठेच नाहीये. त्यामुळे बँकेने जर सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही खूप खूप बँकेला धन्यवाद देतो की बँकेच्या मदतीशिवाय आम्ही हे करूच शकलो नसतो. कारण एवढ्या मोठी संकल्पना एखाद्या सामान्य माणसाने करावी ते बँकेच्या सहकार्याशिवाय सहज शक्य, बँकेच्या सहकार्यामुळे सहज शक्य झालेलं आहे. नाहीतर असा कुठचाही माणूस एवढा मोठा प्रोजेक्ट सहज करू शकत नाही. त्यामुळे बँकेला धन्यवाद द्यावे. बँकेत अमृत महोत्सवी वर्ष साजरं करते हे निश्चितच आपल्याला आनंददायी आहे. बँकेने असंच उत्तरोत्तर प्रगती करावी अशी या निमित्ताने मी बँकेला शुभेच्छा देते.
उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.